महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांना सर्वप्रथम जय आदिवासी जय शेवा जय जुर आज आपण बघतोय जिल्ह्यातील सवर्ग आदिवासी पेसा पदभरतेसाठी नाशिक येथे महिनाभर आदिवासी उमेदवारांचं तरुणांचं आंदोलन उभं राहिलं अठ्ठावीस तारखेला लाखोच्या संख्येने आदिवासी नाशिक येथे एकत्र आले त्याची दखल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी घेऊन तात्काळ मिटिंग बोलवली एकोणतीस तारखेला ती मिटिंग संपन्न झाली त्या मिटिंगमध्ये असं आश्वासन दिलं की दोन दिवसामध्ये आम्ही प्यासाची काहीतरी अंमलबजावणी करतो आणि दोनच दिवसात आम्ही काहीतरी निर्णय लावतो परंतु जो शिक्षकांचा जो कंत्राटी पद्धत जी आरे तो तात्काळ रद्द करतो परंतु मुख्यमंत्र्यांनी आदिवासींच्या आंदोलनाची दिशाभूल करून आदिवासींना फसवलं आणि तो कंत्राटीपदचा जी आर पुन्हा काढून आता कंत्राटीपद शिक्षण भरायचं चालू आहे आणि दोन दिवसाचं आश्वासन दिलं दोन दिवसात या मुलांचे जे पात्र मुलं होती त्यांना पेसाच्या नियुक्त्या तात्काळ देऊ सुप्रीम कोर्टात आम्ही तात्काळ अर्जन्सी दाखल करू त्यांनी केली पण सुप्रीम कोर्टाच्या तारखावर तारखा आता अठरा सप्टेंबर तारीख आहे परंतु दोन दिवस उलटून गेले अजून पंधरा दिवस झालेत आज पंधरा दिवस होऊनही आदिवासी तरुणांना नियुक्तीचा आदेश पुढच्या महिन्यामध्ये ऑक्टोबरच्या आसपास आचारसंहिता लागायची शक्यता आहे हे सरकार आचारसंहितेपर्यंत वेळ काढू पणा घेत आहे आणि आदिवासींना यांनी आश्वासनाचा गाजर दिलं दोन दिवसाचं आदिवासींचं आंदोलन गुंडाळून गुं लावलं त्यामुळे याला कारणीभूत मिंदे फसवणूक अजितदादा यांनी आदिवासी पेसा कर्त्या आंदोलन कृती समितीला फसवलंय महाराष्ट्र तमाम आदिवासी बांधवांना फसवलंय त्यामुळे सर्व आदिवासी बांधवांनी एकत्रित ये येऊन या मिंदे फसवणूक अजितदादाला धडा शिकवण्यासाठी सगळ्यांनी आतापासून तयारीला लागायचे कारण हे तुम्हाला नोकऱ्या देऊ शकत नाही दोन दिवसाचं आश्वासन दिलं आज पंधरा दिवस होतात तर काय इथून पुढे काय त्यांच्यावर विश्वास ठेवायचा त्यामुळे या फसवणूक करणाऱ्या मिंदे सरकारला त्यांची जागा दाखवून देण्यासाठी सगळ्यांनी त्यांच्या आपल्या आदिवासी बागा त्यांना फिरू देऊ नका आणि आदिवासी कार्यकर्त्यांना सगळ्यांनी मिंदे सरकारच्या फसवणूकच्या अजितदादाच्या कोणत्या कार्यकर्त्याला मंत्र्याला संत्र्याला गावात येणं बंद करा आदिवासी तरुणांनी आज एकत्र येण्याची गरज आहे आणि नवीन जी आर प्रमाणे खेळाडूंना देऊ केल्या क्रीडा के अधिकारी के के प्रशिक्षण पदी ही नियुक्ती एम पी च्या सेवेच्या सौर्ग वगळून व आस्थापनाच्या अधिकार नसल्या क्रीडा विभागात तयार केला के के जाचक प्रयोग आहे तो खेळाडूंवरती अन्याय करणारा प्रयोग आहे या पदस्थापनेमध्ये क्लास वनचा बेसिक आहे मात्र क्लास वन सा चे अधिकार मात्र काही नाही अशी फसवणूक आदिवासी सामाजिक क्रीडापटू कवित हिची पण केलेली आहे तिला पण उपजिल्हाधिकारी पद न देता एक साईडचं पद दिलेलं ते क्लास वनच आहे पण त्याला अधिकारच नाही ते एक लालिपा देऊन कविता राऊत यांना शांत करण्याचा प्रयत्न केलेला आहे म्हणजे मिंदे सरकारने खेळाडू असलेल्या क्रीडापटू कविता राऊतचा अपमान केलेला आहे मिंदेने त्यामुळे आम्ही या पदस्थापनेला आनंदित नसून आम्ही या मिंदे सरकारचा जाहीर निषेध कर करतो कारण त्यांनी एका आदिवासी खेळाडूचा अपमान केलाय आणि पेसा भरतीच्या आंदोलकांना फसवलंय वेड्यात काढलंय आता आदिवासी तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल त्यामुळे सगळ्या आदिवासी बांधवांनी आपल्याला वेड्यात काढणाऱ्या फसवणाऱ्या लाभार असलेल्या चोर असलेल्या सरकारला मिंदे फसारला जागा दाखवून देण्यासाठी सगळ्यांनी तयार राहा जय आदिवासी जय सेवा जय ज्वार